इन सब चीजों को ना रशिया बैठा देखता है। रशिया का पावर के इंटरेस्ट में आगे बताऊंगा आपको। रशिया वाला इंटरेस्ट है इन सब चीजों में, उसको लग रहा है कि ओटोमन की पावर कम होगी तभी तो मजा आएगा जीवन में, ठीक है।
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे.
ग्रीस के अंदर ना धीरे धीरे सेकेंड
आपण पाहत आहोत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील उतारा क्रमांक चोवीस आणि पंचवीस. विविध परीक्षेसाठी भाषा विषयातील उतारे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर मुलांनो, आता आपण सुरुवात करूया आपला उतारा क्रमांक चोवीस.
करते
पहा मुलांनो, तुमच्या समोर आहे आपला हा उतारा क्रमांक चोवीस. प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायांशिवाय माणसाजवळ काहीही नव्हते. पहा मुलांनो, सुरुवातीच्या काळात प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायांशिवाय माणसाजवळ काहीही नव्हते. अशा काळाचा विचार करणे कठीण आहे. त्याच्यापाशी ना घोडा ना उंट, अगदी बैलगाडीही नव्हती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी चालत चालत तो लांबवर प्रवास करी. माणसाने चक्राचा शोध लावल्यानंतरच गाडी आली असावी. पण चक्र आणि गाडीआधी माणूस प्रवासासाठी प्राण्यांना माणसाळवण्यास शिकला असावा. कदाचित चक्राचा शोध लावण्यापूर्वी माणूस जलवाहतुकीचा उपयोग करीत असावा. अशी शक्यता आहे की त्याने पाण्यावर लाकूड तरंगताना पाहिले असावे आणि त्याला जलवाहतुकीची कल्पना सुचली असावी. बहुधा त्याने एखादा झाडाचा बुंधा कोरून पोकळी करून पहिली नाव निर्माण केली. पहा मुलांनो, हा होता आपला छोटासा उतारा. छोटासा आणि खूप असा सोपा असा उतारा हा इथे आहे. चला तर मुलांनो, आता यावरील प्रश्न आपण इथे पाहूयात. उतार्यातील प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न पहिला, प्रारंभी माणूस कसा प्रवास करीत असे? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए नावेने, पर्याय क्रमांक बी पायी, पर्याय क्रमांक सी घोड्याच्या पाठीवरून, पर्याय क्रमांक डी बैलगाडीतून. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे उत्तर. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे पाठवलं आहे मुलांनो. पहा, मयुरेश पर्याय क्रमांक बी, स्पृहा प्रणाली पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, आता आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया.
ज्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर पाठवलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. वेदिका, इशिता, रसिका पर्याय क्रमांक बी, रसिका पर्याय क्रमांक सी. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनो आपल्याला उतार्याच्या पहिल्या सापडतंय. पहा मुलांनो, प्रवास करण्यासाठी स्वतःच्या दोन पायांशिवाय माणसाजवळ काहीही नव्हते. म्हणजे पर्याय बी पायी हे उत्तर अगदी योग्य आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी योग्य आहे. चला तर पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए पाण्यावर लाकूड तरंगताना पाहून, पर्याय क्रमांक बी प्राण्यांना पोहताना पाहून, पर्याय क्रमांक सी लाकडाचे तुकडे एकत्र बांधून, पर्याय क्रमांक डी झाडाचा बुंधा कोरून. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. या प्रश्नाचं उत्तर पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे पाठवलं आहे पृथ्वीराजने, पर्याय क्रमांक डी. चला तर आता आपण पाहूया या प्रश्नाचं उत्तर. पहा मुलांनो, आपल्याला काय माहीत आहे किंवा काय पूर्वज्ञान आहे यापेक्षा उतार्यात काय सांगितलं आहे हे महत्त्वाचं आहे. पहा मुलांनो, आपल्याला प्रश्न विचारला आहे माणसाने पहिली नाव कशी निर्माण केली? या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यात इथे सापडते. पहा पहा मुलांनो, बहुधा त्याने पर्याय क्रमांक झाडाचा बुंधा करून पोकळी करून हे उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, माणसाने झाडाचा बुंधा करून पोकळी निर्माण केली कारण त्याला पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए गाडी बनवायची होती, पर्याय क्रमांक बी चाक बनवायचे होते, पर्याय क्रमांक सी नाव बनवायची होती, पर्याय क्रमांक डी झोपडी बनवायची होती. पहा मुलांनो, खूप आणि खूपच सोपं हो की नाही?
माणसाने झाडाचा बुंधा करून पोकळी निर्माण केली कारण त्याला नाव बनवायची होती. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी, त्याला नाव बनवायची होती, हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा. पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए माणसाने प्राण्यांना, पर्याय क्रमांक बी माणसाने चक्राचा शोध लावला, पर्याय क्रमांक सी माणसाने गाडी बनवली, पर्याय क्रमांक डी माणसाने नाव बनवली. चला तर मुलांनो, आता या प्रश्नाचं योग्य उत्तर आपण इथे पाहूया. पहा मुलांनो, पुढीलपैकी कोणती घटना प्रथम घडली असावी? पर्याय क्रमांक ए. पहा, माणसाने प्राण्यांना माणसळवले ही घटना घडली आहे, हो की नाही? पर्याय क्रमांक बी माणसाने चक्राचा शोध लावला, हो की नाही? ही शोध लावलाय पण चक्राचा शोध आधी लागला आहे का नाही, हो की नाही? आणि नंतर त्याने माणसाने गाडी बनवली, म्हणून पर्याय क्रमांक बी आणि सी हे होऊ शकत नाही. तर आपण आता पाहूया पर्याय क्रमांक डी, माणसाने नाव बनवली, पण नाही मुलांनो, म्हणून पर्याय क्रमांक ए माणसाने प्राण्यांना माणसळवले. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. उतार्यातील मुख्य कल्पना पुढीलपैकी कशाने सर्वाधिक चांगली व्यक्त होते? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए माणूस खूप काळापासून प्राण्यांना माणसाळवत आला आहे. पर्याय क्रमांक बी माणसाने वाहतुकीची साधने विविध साधने वापरली आहेत. पर्याय क्रमांक सी माणसाने विविध प्रकारच्या नावा बनवल्या आहेत. पर्याय क्रमांक डी माणूस नेहमी जलवाहतुकीच्या साधनांच्या शोधात राहिला आहे. चला तर आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा मुलांनो, उतार्यातील मुख्य कल्पना ही कशाने सर्वाधिक चांगले व्यक्त होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली. पर्याय क्रमांक बी हे बरोबर उत्तर आहे. या पहा मुलांनो, माणसाने वाहतुकीची विविध साधने वापरली याविषयीच आपल्याला उतार्यात पाहायला मिळते, म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी योग्य उत्तर आहे. हा होता आपला उतारा. आता आपण पाहूया या पुढचा उतारा. पुढचा उतारा आहे मुलांनो उतारा क्रमांक पंचवीस. पहा, सर्व हंसाचे कौतुक करतात आणि मला काळा म्हणतात. मी हंसापेक्षा वेगाने उडू शकतो. मी त्याला आव्हान देऊन त्याचा पराभव करीन. पहा मुलांनो, ही एक छान बोधकथा आहे. मग लोक माझे कौतुक करतील आणि त्याचा अपमान करतील असा विचार करून कावळाने हंसाला आपल्याबरोबर समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका बेटापर्यंत उडण्याचे आव्हान दिले. हंसाने या गोष्टीला नकार दिला, पण कावळ्याने हट्ट धरला, म्हणून दोघेही आकाशात उडाले. सुरुवातीला खूपच वेगाने उडत कावळा हंसाच्या पुढे गेला. हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडत होता. लवकर कावळा थकला आणि पडू लागला. त्याची कीव येऊन हंसाने कावळ्याला आपल्या पंखावर घेतले आणि त्या बेटापर्यंत सुरक्षितपणे उडवून नेले. कावळ्याला स्वतःची लाज वाटली. पहा मुलांनो, ही अशी एक छान बोधकथा होती, हो की नाही? आता पाहूया यावरील प्रश्न. पहिला प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न पहिला, कावळा कसा होता? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए हुशार, पर्याय क्रमांक बी गर्विष्ठ, पर्याय क्रमांक सी नम्र, पर्याय क्रमांक डी मत्सरी. चला तर आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, कावळा कसा होता? हुशार होता का? तर नाही. गर्विष्ठ नाही, नम्र नाही, मत्स पर्याय क्रमांक डी तो कसा होता मुलांनो? मत्सरी होता. त्याला तो असा हंसाचा मत्सर करायचा, म्हणून पर्याय क्रमांक डी हे अगदी योग्य उत्तर आहे.
चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, हंसाने वाक्य पूर्ण करा. पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत केले, पर्याय क्रमांक सी प्रस्ताव स्वीकारला, पर्याय क्रमांक बी प्रस्तावाला नकार दिला, पर्याय क्रमांक डी प्रस्तावाची थट्टा केली. पहा मुलांनो, हंसाने काय केलं? ह्या प्रश्नाचे उत्तर पहा आपल्याला उतार्यात इथे सापडतंय. पहा, हंसाने काय केलं? पहिल्यांदा कावळ्याचा प्रस्ताव स्वीकारला का? नाही, हो की नाही? म्हणून मुलांनो हंसाने या गोष्टीला नकार दिला. म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, कावळ्याने हंसाला सुचवले की त्यांनी, पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए एकमेकाला सहाय्य करावे, पर्याय क्रमांक बी उडण्याची शर्यत लावावी, पर्याय क्रमांक सी बेटावर दोघांनी एकत्र जावे, पर्याय क्रमांक डी सहलीला जावे. चला तर मुलांनो आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा, किती खूप सोपा प्रश्न आहे, हो की नाही मुलांनो? कावळ्याने हंसाला सुचवले की त्यांनी काय करावं? हंसाला सुचवले की त्याने शर्यत लावावी, हो की?
समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका बेटापर्यंत उडण्याचे आव्हान दिले. ओके, म्हणून पर्याय क्रमांक सी, बेटावर दोघांनी एकत्र जावे. पर्याय क्रमांक सी हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा. हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती म्हणजे पर्याय पर्याय क्रमांक ए कावळ्याचे कौतुक होईल, पर्याय क्रमांक बी हंसाचे कौतुक होईल, पर्याय क्रमांक सी हंसाला काळा म्हटले जाईल, पर्याय क्रमांक डी हंसाला त्याची कीव येईल. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती म्हणजे हंसाला असं वाटत होतं की हंसाचे कौतुक होईल. कावळ्या हंसाला कावळ्याला असं वाटत होतं की कावळ्याचे कौतुक होईल, म्हणून पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. कावळ्यासारखे न करता हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडाला कारण पर्याय पर्याय क्रमांक ए तो कावळ्याला घाबरून होता, पर्याय क्रमांक बी तो अहंकारी होता, पर्याय क्रमांक सी तो अंतिम परिणामाविषयी साशंक होता, पर्याय क्रमांक डी त्याला आत्मविश्वास होता. पहा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आता आपण इथे पाहूया. कावळ्यासारखे न करता हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडाला कारण तो त्याला आपल्यावर आत्मविश्वास होता. पर्याय क्रमांक डी त्याला आत्मविश्वास होता हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक डी हे अगदी योग्य होते. बाय.